मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयानुसार राज्यातील संच मान्यतेचे नवीन निकष निर्गमित करण्यात आले आणि नवीन निकषामध्ये या 15 मार्च 2024च्या नवीन निकषान्वये उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांच्या पदांचं काय, उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांची पदे कशी मंजूर होणार आहेत, ते अतिरिक्त होणार आहेत की नाही, या संदर्भात आपण आज माहिती बघणार आहोत. पूर्ण व्हिडिओ बघा. माझ्या Anil M.Shivankar या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण आपल्याला घर बसल्या शिक्षण क्षेत्रातील सर्व अद्ययावत माहिती देण्याचा माझा हा अल्पसा प्रयत्न आहे. मित्र हो, 15 मार्च 2024च्या संच मान्यतेच्या नवीन निकषानुसार आता उपमुख्याध्यापकाचं पद 31 शिक्षक मान्य असेल शाळेमध्ये, 31, 31 शिक्षक जर मान्य असेल तरच उपमुख्याध्यापकाचं पद अनुज्ञेय राहील, अन्यथा उपमुख्याध्यापकाचं पद आता आपल्याला मिळणार नाही. आता हे 31 शिक्षक म्हणजे कोण? 1 ते 5च्या गटातील, 6 ते 8च्या गटातील, 9 ते 10च्या गटातील. मी माध्यमिक शाळेबद्दल बोलतोय, माध्यमिक शाळा, कारण उपमुख्याध्यापकाचं पद हे माध्यमिक शाळेलाच अनुज्ञेय असते. आता माध्यमिक शाळा म्हणजे काय? मागच्याच व्हिडिओमध्ये आपल्याला मी सांगितलेलं आहे, 5 ते 12 किंवा 5 ते 10, 8 ते 10 किंवा 8 ते 12ची शाळा म्हणजे माध्यमिक शाळा. आणि या माध्यमिक शाळेतील एकूण शिक्षकांची, संच मान्यतेतील एकूण शिक्षकांची संख्या जर 31 असेल तरच उपमुख्याध्यापकाचं पद मिळेल, अन्यथा उपमुख्याध्यापकाचं पद मिळणार नाही. पर्यवेक्षक पदाबद्दल आपण बोलूया. माध्यमिक शाळेच्या संच मान्यतेमध्ये 16 शिक्षक असतील, एकूण मिळून माध्यमिक शाळेच्या संच मान्यतेमध्ये 16 शिक्षक असतील, 16 तर आणि तरच पर्यवेक्षकाचं पद अनुज्ञेय होईल, पर्यवेक्षकाचं पद मंजूर होईल. म्हणजे ज्या शाळेमध्ये 15 शिक्षक मिळतील त्या शाळेला पर्यवेक्षकाचं पद मिळणार नाही. मित्र हो, 15 मार्च 2024च्या संच मान्यतेचे जे काही निकष आहे त्या निकषांचा जर आपण अभ्यास केला तर ऑलरेडी शिक्षकांची संख्या कमी होणार आहे, शिक्षकच कमी प्रमाणात अनुज्ञेय होणार आहेत माझ्या अल्पशा मताप्रमाणे. कारण जिथे पाचव्या वर्गावर 31 विद्यार्थी असायचे, तिथे माध्यमिक शाळेकरिता पाचवीवर 31 विद्यार्थी असेल तर 2 शिक्षक मिळत होते. 6 ते 8 गटामध्ये 36 विद्यार्थी राहायचे तर 3 शिक्षक मिळत होते. पण आता तसं राहिलेलं नाही. नवीन निकषाप्रमाणे पाचव्या वर्गात 46 विद्यार्थी असेल तर दुसरा शिक्षक मिळेल. जिथे 31 विद्यार्थ्यांवर 2 शिक्षक मिळत होते तिथे आता 46 विद्यार्थ्यांवर 2 शिक्षक मिळणार आहे. आणि जिथे 36 विद्यार्थ्यांवर 3 शिक्षक मिळत होते तशी पण परिस्थिती आता नाही आहे. नववी दहावीमध्ये, नववीत किंवा दहावीत दोन्ही तुकड्यांमध्ये मिळून नववी किंवा दहावीचे एकूण पटसंख्या जर 40 असेल तर 3 शिक्षक मिळत होते. पण आता नववीमध्ये 20 पाहिजे, दहावीमध्ये 20 पाहिजे, 20 पेक्षा जास्त किंवा दहावीत नववीत 20 पेक्षा जास्त अशी जर पटसंख्या असेल आणि 40 विद्यार्थी असेल तर 3 शिक्षक मिळणार आहे तुम्हाला. अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे निकषानुसार ऑलरेडी शिक्षकांचीच संख्या कमी होणार आहे. म्हणून आता 15-16 शिक्षक जर तुम्हाला संच मान्यतेत मिळाले नाही तर पर्यवेक्षकाचंही पद राहणार नाही. म्हणजे 31 शिक्षक मिळतील तर उपमुख्याध्यापक आणि 15 शिक्षक मान्य होतील, 16 शिक्षक मान्य होतील तर पर्यवेक्षकाचं पद तुम्हाला मान्य होईल. आता जर या आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे पर्यवेक्षक आहे आणि जे उपमुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे, ज्यांना शिक्षण विभागाची प्रकरण परत्वे शिक्षण उपसंचालकाची मान्यता आहे, अप्रुव्हल आहे, कुणाला? जे ऑलरेडी पर्यवेक्षक आणि उपमुख्याध्यापक पदावर कार्यरत आहे, ज्यांना मान्यता आहे शिक्षण विभागाची, शिक्षण अधिकाऱ्याची, जर त्यांची त्या शाळेमध्ये जर ही शिक्षकांची संख्या 31 पेक्षा कमी झाली आणि 16 पेक्षा कमी झाली तर 31 पेक्षा कमी झाल्याबरोबर उपमुख्याध्यापक अतिरिक्त ठरेल आणि 16 पेक्षा कमी झाल्यास पर्यवेक्षकही अतिरिक्त ठरेल. आणि संस्थेमध्ये, त्यांच्या संस्थेमध्ये, त्यांच्या शिक्षण संस्थेमध्ये जर दुसरीकडे जागा असेल तर त्यांचं समायोजन होईल, अन्यथा ते आहे त्या शाळेमध्ये सेवानिवृत्तीपर्यंत तसेच राहतील. असं मी म्हणत नाहीये. 15 मार्च 2024च्या शासन निर्णयातील कलम 4 आणि 4.2 या कलमामध्ये त्याची तरतूद केलेली आहे की उपमुख्याध्यापक 31 पेक्षा कमी पद झाल्यास आणि पर्यवेक्षक 16 पेक्षा कमी पदसंख्या, शिक्षकांची संख्या कमी झाल्यास अतिरिक्त ठरतील, परंतु संस्थेअंतर्गत रिक्त पद असेल तरच त्यांचं तिथे समायोजन होईल, अन्यथा ते दुसऱ्या संस्थेत जाणार नाही, दुसऱ्या जिल्ह्यातही जाणार नाही. त्यांच्याच संस्थेत जर पद रिक्त असेल, कुणाच्या बाबतीत? फक्त उपमुख्याध्यापक आणि पर्यवेक्षकांच्या बाबतीत जर त्यांच्या संस्थेत पद रिक्त असेल तर ते जातील तिथे संस्थेअंतर्गत समाज, अन्यथा ते आहे तिथेच राहतील. त्यांच्या पदाला संरक्षण दिलेलं आहे, ते शेवटपर्यंत रिटायर्ड होतपर्यंत तिथेच राहतील, कायम राहतील. मित्र हो, व्हिडिओला जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत पोहोचवा, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक व मुख्याध्यापकांपर्यंत पोहोचवा. आपणाशी हात जोडून नम्र विनंती आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.